माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur आणि पुणे जिल्ह्याला जोडणाऱ्या डिकसळ तालुका इंदापूर येथील पुलाला भगदाड पडले. त्या पुलाच्या लगतच काही भाग कोसळला असून यामुळे पुलाला मोठा धोका निर्माण झाला आहे. तरी देखील पुलावरून बंद असलेली अवजड धोकादायक वाहतूक सुरूच असून उजनी धरणाची पाणी पातळी वाढली असल्याने पाण्याचा लाटा पुलांच्या भिंतींना धडकत असल्यामुळे पुलाचा भाग निखळून पडत असल्याने पुलाला धोका निर्माण झाला आहे. डिकसळ येथे ब्रिटिश काळामध्ये जुन्या रेल्वे मार्गावरून वाहतुकीसाठी रेल्वे पूल अठराशे पंचावन्न साली उभारण्यात आला. कालांतराने नवीन रेल्वे मार्ग तयार झाल्यानंतर हा मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. ब्रिटिशांनी डिकसळ येथे भीमा नदीवरून पूल उभारलेला माझ्या नागरिकांना दळणवळणासाठी वरदान ठरत असून परंतु सध्या या पुलावरून अवजड वाहनांना वाहतुकीसाठी बंदी घालण्यात आली असून पुलाच्या दोन्ही बाजूंना लोखंडी कमानी उभे करून वाहतूक बंद करण्यात आली आहे. तरी देखील या पुलावरून वाहतूक सुरूच असल्याने मोठा धोका निर्माण झाला असून पूल कोणत्याही क्षणी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील बहुतांश ऊसाची वाहतूक या पुलाच्या बारामती ॲग्रो, अंबालिका, दौंड शुगर, इंदापूर या साखर कारखान्यात होती. या पुलावरून जड वाहतूक होत असल्याने हा पूल काही वर्षांपूर्वीपासून जड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. त्यामुळे या भागातील जड वाहतूक करण्यासाठी वाहतुकांना पन्नास ते साठ किलोमीटरचा वळसा घालावा लागत होता. म्हणून काही राजकीय मंडळींनी या मध्यस्थी करून पुन्हा तो चालू केला, परत आता तो पुन्हा बंद करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.